Season one दोन जीवांचा प्रेम. ओहो, Ayush Avni college life love story आहे. पार्ट आहे ट्वेंटी टू. Ayush चे पप्पा Ayush आणि Avniला कॉलेजच्या गेटजवळ बघतात आणि घरी जाऊन Ayushचा वेट करत असतात. Ayush आणि Avni मौज मस्ती करत घरी येतात. Avni Ayushला त्याच्या घरी सोडते, तर तेही Ayushचे पप्पा बघून घेतात आणि मग Ayush घरी जातो फायनली. Ayushचे पप्पा बोलतात, एकटाच आला का घरी? तर Ayush बोलतो, नाही पप्पा, ती माझी एक फ्रेंड होती ना, ती सोडून दिली मला. तर Ayushचे पप्पा विचारतात, का बरं, तुला तुझी गाडी आहे ना मग? तर Ayush बोलतो, हो ते तिला थोडं काम होतं एका ऑफिसमध्ये, तर सोबत चल बोलली, तर गेलो होतो थोडं. अच्छा बेटा. <laughs> Ayushचे पप्पा बोलतात, हे बघ Ayush, आता तू स्टडीकडे लक्ष देऊन यामध्ये काहीतरी चांगलं कर. हे असं काहीही करून वेळ घालवण्यात काही अर्थ नाही आहे, कळत आहे ना बेटा तुला? तर Ayush बोलतो, हो पप्पा, आता यापुढे असं नाही करणार. तर Ayushचे पप्पा बोलतात, मी तुला एका मुलीसोबत बघितलं आज कॉलेजमधून येताना, म्हणून म्हणून हे बोलत आहे, सो तू लक्षात ठेव या सर्व गोष्टी. ओके, यस. तर Ayush बोलतो, I am sorry पप्पा, आता नाही होणार असं काही. तर Ayushचे पप्पा बोलतात, ओके बेटा, गुड. असं बोलून Ayush आपल्या रूममध्ये जातो आणि Avniला कॉल करतो. Avni बोलते, हा बोल ग सोनू. तर Ayush बोलतो, खूप मोठी प्रॉब्लेम झाली होती ग. तर Avni बोलते, काय काय झालं, सांग ना, बोल. तर Ayush बोलतो, अगं कॉलेजमध्ये आपल्याला सोबत असताना पप्पाने बघितलं आणि आता मला बोलले की हे यामध्ये इतकं लक्ष देण्यापेक्षा स्टडीकडे लक्ष दे आणि त्यामध्ये काहीतरी चांगलं कर. Avni बोलते, ओ my God Sonu, पप्पाने बघितलं, आता मी कधी नाही येणार रे तुझ्या घरी, कारण म-, कारण पप्पाने मला बघितलं तर काय वाटणार त्यांना. नाही नाही, आता मी नाही येऊ शकत तुझ्या घरी वगैरे. हो माय गॉड. तर Ayush बोलतो, अगं तू जास्त टेन्शन घेऊ नको प्लीज, काही नाही होणार, मी आहे ना, मग झालं. तर Avni बोलते, पण मला खूप भीती वाटत आहे रे सोनू. तर Ayush बोलतो, शांत हो म्हटलं ना तुला, मग झालं. तर Avni बोलते, ठीक आहे. Ayush बोलतो, बरं मला सांग, आपण डान्स प्रॅक्टिस कुठे करायची? हां, मेन टॉपिक. तर Avni बोलते, माझ्याच घरी करू, कारण दोन दिवस मम्मा पप्पा बाहेर चाललाय काही कामासाठी. तर Ayush बोलतो, मग तू एकटीच राहणार आहे का? तर Avni बोलते, नाही, माझ्यासोबत राहायला माझ्या आत्याची मुलगी येणार आहे आणि तिला माहिती आहे आपल्याबद्दल, सो don't वरी. Ayush बोलतो, बरं ठीक आहे. अह. Avni बोलते, हा तर मग आज संध्याकाळपासूनच आपण आपली प्रॅक्टिस चालू करू, म्हणजे थोडं लवकर होईल ना. Ayush बोलतो, हो ओके सोनू, ठीक आहे. सो मग संध्याकाळी सहा वाजता Ayush मेसेज करतो. Ayush बोलतो, येऊ का ग? Avni बोलते, हो हो ये ना. तर Ayush बोलतो, बरं मम्मा पप्पा केव्हा चालले? तर Avni बोलते, नऊ वाजता चालले नाईटमध्ये. अच्छा. Ayush बोलतो, ओके ठीक आहे. Ayush फटाफट रेडी होऊन Avniच्या घरी डान्स प्रॅक्टिससाठी जातो. Avni बोलते, अरे ये ना आत ये. तर Ayush बोलतो, हो ग बेबी हो. Avni बोलते, नालायक मम्मा इथेच आहे हॉलमध्ये, गप्पा बस, बेबी वगैरे काय चाललंय. <laughs> Ayush आत येतो आणि Avni च्या मम्माला नमस्कार करतो. तर त्या बोलतात, अरे बेटा, Avni सांगत होती फक्त दोन दिवस राहिले आहे म्हणून, मग आता या दोन दिवसात होईल का तुमची प्रॅक्टिस? तर Ayush बोलतो, नाही होणार ना काकू, पण आता थोडं जास्त वेळ देऊन करावं लागणार. तर त्या बोलतात, बरं ठीक आहे, सांभाळून करा, कुठे काही लागणार वगैरे नाही याची नीट काळजी घ्या, म्हणजे झालं. हां, काय मज्जा बघायला मिळणार आहे दोघांचा पर्सनल प्रायव्हेट टाईम. Ayush बोलतो, हो हो काकू नक्की, अजिबात कुठेच दुखापत नाही होणार याची खात्री देतो मी तुम्हाला. तर Avni ची अम्मा बोलतात, ओके गुड. Avni बोलते, चल मग जायचं आता, कारण तुला घरी पण जायचं आहे ना मग. Ayush बोलतो, अगं हो हो चल. Ayush आणि Avni दोघेही Avni च्या रूममध्ये जातात डान्स प्रॅक्टिससाठी. तर Avni बोलते, डान्स प्रॅक्टिस याच कपड्यांवर करणार आहे का मग? Ayush बोलतो, नाही ग, करतो ना चेंज, सांग ना कुठे करायचं? तर Avni बोलते, काही नाही, इथेच माझीच रूम आहे, सो don't वरी, कोणी नाही येणार इथे मला सोडून. अच्छा. <laughs> आणि मग Ayush बोलतो, ऑलरेडी येऊनच आहे म्हणूनच तर विचारताय. तर Avni बोलते, हा तर मीच आहे ना, मी बायकोच आहे तुझी, त्यात काय एवढं? तर Ayush बोलतो, ए पागल, काही काय बोलताय, तू पण करशील का माझ्या- मग माझ्यासमोर? Avni बोलते, ए नालायक, जास्त बोलणं येत आहे का हा? तर Ayush बोलतो, मग तुला जास्त बोलणं येत आहे का हा? <laughs> Avni बोलते, चल जा तिकडे आणि चेंज कर शांतपणे. Ayush बोलतो, हो ठीक आहे, आणि तू पण करून घे. Avni बोलते, हा ठीक आहे. Ayush आणि Avni दोघेही चेंज करायला जातात आणि तेवढ्यातच कुणीतरी येऊन डोर नॉक करतात. ओ my God. Ayush आणि Avni दोघेही घाबरून जातात. Next part is coming soon guys. Oh my god, काय होईल पुढे? पुढल्या पार्टमध्ये कळेल कोण आले आहे आणि जर त्यांनी लवकर दार नाही उघडलं तर जे कोणी असेल त्यांना किती डाऊट येणार. करेक्ट. रायटर आहे shubh Wasekar.